गुजरातमधील श्री गिरनार पर्वत या ठिकाणी दत्तप्रभूच्या पादुका आहेत व श्री गुरु गोरखनाथजी अनादी काळापासून त्या ठिकाणी ते मंदिर आहे. त्या मंदिराची मूर्तीचा शिरच्छेद करून त्याला तोडण्यात आलेला आहे. अशा गोष्टी होऊ नये किंवा अशा प्रकारचे कुठल्या गोष्टी होऊ नये यासाठी या ठिकाणी मी श्री महंत दीक्षित मच्छिंद्रनाथजी गुरुवर्य सदाशिव महाराज खडीकर, नवनाथ संस्थान, गोदाटत गंगाखेड या ठिकाणाहून येऊन श्री जिल्हाध्यक्ष साहेब, कलेक्टर साहेब यांना हे निवेदन करीत आहे की असल्या प्रकारच्या ज्या अनुचित गोष्टी ह्या होऊ नये आणि आमच्या नाथ संप्रदायाला असा छळ झाला याच्याबद्दल मला खूप खेद वाटतो आणि असं कधी होऊ नये यासाठी हे निवेदन देण्यात येत आहे, दिलं आहे. आणि एवढीच विनंती आहे की अशी कुठलीही गोष्ट ही लज्जास्पद आहे आणि अशी गोष्ट होऊ नये. याच ठिकाणी मी आमचे संतोष भाऊ शहाणे तसेच माझे सर्व शिष्यमंडळ या ठिकाणी याच्यासाठी आलोत की अशा प्रकारे उद्रेक होऊ नये किंवा कोण्या नाथाचे असो की कुठलीही मंदिर असो किंवा कुठल्याही गोष्टीचं असो, अशा प्रकारचे जे वाईट परिणाम आहेत हे होऊ नये, हे शासनाच्या प्रशासनाच्या कानावर घालावं, या कागदोपत्री घालावं या उद्देशाने मी या ठिकाणी माझं संस्थान नवनाथ संस्थान आहे, माझे शिष्यगण आणि संतोष भाऊ शहाणे यांना घेऊन मी हे निवेदन या ठिकाणी प्रस्थापना केलेली आहे, देत आहे.
मी आनंद दत्त संप्रदायाच्या वतीनं नवनाथ संस्थान गंगाखेड यांचे महंत गुरुवर्य श्री मच्छिंद्रनाथजी महाराज यांच्या समेत आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. कारण गिरनार पर्वतावरील ज्या श्री दत्तपादुका आहेत या अनादिकालापासून तेथे दत्तपादुका आहेत. यासोबतच 10व्या शतकामध्ये गुरु गोरक्षनाथ व त्यासह नवनाथांचा वास हा गिरनार पर्वतावर होता आणि तिथं आजही तिथं अनेक नवनाथपंथीय जे अनुयायी आहेत ते तिथं दर्शनासाठी जातात, दत्त सांप्रदायिक देखील तिथे दर्शनासाठी जातात. परंतु अशा पवित्र ठिकाणी काही समाजकंटकाच्या वतीनं गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीला तोडफोड करून त्याचा शिरच्छेद करण्यात आला व ती मूर्ती मंदिराच्या बाहेर फेकून देण्यात आली व मंदिराचे देखील तिथं नुकसान करण्यात आलं. यामुळं आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. दत्त सांप्रदायिक असोत की नाथ सांप्रदायिक असोत, आम्ही सर्व प्रभू दत्तात्रयांना मानणारे व त्या गिरनार पर्वताला मानणारे आराध्य म्हणून त्यांना आम्ही मानतो. यामुळं या पुढील दिवसामध्ये कुठंही आमच्या नाथ संप्रदायावर असो, दत्त संप्रदायावर असो किंवा सनातन संप्रदायावरती असो, अशी गदा येऊ नयेत, अशा कुठल्याही मूर्तीची विटंबना होऊ नये. या विटंबनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो व शासनाशी विनंती करतो की या घटनेचा ताबडतोब शोध लावावा व संबंधित आरोपींना अटक करून त्यांना कठोर शासन करण्यात यावे. ओम नमो आदेश.
चालू राहा.
एवढीच विनंती आहे की अशी कुठलीही गोष्ट ही लज्जास्पद आहे आणि अशी गोष्ट होऊ नये. याच ठिकाणी मी आमचे संतोष भाऊ शहाणे तसेच माझे सर्व शिष्यमंडळ या ठिकाणी याच्यासाठी आलोत की अशा प्रकारे उद्रेक होऊ नये किंवा कोण्या नाथाचे असो की कुठलीही मंदिर असो किंवा कुठल्याही गोष्टीचा असो, अशा प्रकारचे जे वाईट परिणाम आहेत हे होऊ नये, हे शासनाच्या प्रशासनाच्या कानावर घालावं, या कागदोपत्री घालावं या उद्देशाने मी या ठिकाणी माझं संस्थान नवनाथ संस्थान आहे, माझे शिष्यगण आणि संतोष भाऊ शहाणे यांना घेऊन मी हे निवेदन या ठिकाणी प्रस्थापना केलेली आहे, देत आहे.
मी आनंद दत्त संप्रदायाच्या वतीनं नवनाथ संस्थान गंगाखेड यांचे महंत गुरुवर्य श्री मच्छिंद्रनाथजी महाराज यांच्या समेत आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. कारण गिरनार पर्वतावरील ज्या श्री दत्तपादुका आहेत या अनादिकालापासून तेथे दत्तपादुका आहेत. यासोबतच 10व्या शतकामध्ये गुरु गोरक्षनाथ व त्यासह नवनाथांचा वास हा गिरनार पर्वतावर होता आणि तिथं आजही तिथं अनेक नवनाथपंथीय जे अनुयायी आहेत ते तिथं दर्शनासाठी जातात, दत्त सांप्रदायिक देखील तिथे दर्शनासाठी जातात. परंतु अशा पवित्र ठिकाणी काही समाजकंटकाच्या वतीनं गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीला तोडफोड करून त्याचा शिरच्छेद करण्यात आला व ती मूर्ती मंदिराच्या बाहेर फेकून देण्यात आली व मंदिराचे देखील तिथं नुकसान करण्यात आलं. यामुळं आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. दत्त सांप्रदायिक असोत की नाथ सांप्रदायिक असोत, आम्ही सर्व प्रभू दत्तात्रयांना मानणारे व त्या गिरनार पर्वताला मानणारे आराध्य म्हणून त्यांना आम्ही मानतो. यामुळं या पुढील दिवसामध्ये कुठंही आमच्या नाथ संप्रदायावर असो, दत्त संप्रदायावर असो किंवा सनातन संप्रदायावरती असो, अशी गदा येऊ नयेत, अशा कुठल्याही मूर्तीची विटंबना होऊ नये. या विटंबनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो व शासनाशी विनंती करतो की या घटनेचा ताबडतोब शोध लावावा व संबंधित आरोपींना अटक करून त्यांना कठोर शासन करण्यात यावे. ओम नमो आदेश.